माझ्या स्वयंपाकघरामध्ये तर आंब्यापासून खूप सारे वेगवेगळे पदार्थ मी बनवत आहे. तुम्ही देखील कोणकोणते बनवता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. आणि आज आपण छान अशी दाटसर त्याचबरोबर खूप लच्छेदार अशी ही बासुंदी बनवलेली आहे आणि ही आंबा बासुंदी आहे. आंब्याचा सीझन म्हटला की आपण खूप सारे वेगवेगळे पदार्थ बनवतो, त्यामधील सर्वात छान अशी ही सर्वांची आवडती आंबा बासुंदी एकदा तर झालीच पाहिजे. आणि ही आंबा बासुंदी बनवत असताना खूप साऱ्या टिप्स मी तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगणार आहे. ही बासुंदी बनवत असताना आंब्याचा पल्प जो आहे तो केव्हा या बासुंदीमध्ये टाकायचा हे सर्वात महत्त्वाचं आहे, कारण आंबा बासुंदी तयार करत असताना आंब्याचा पल्प टाकल्यानंतर दूध फुटू नये यासाठी हा पल्प केव्हा वापरावा यासाठीचे खूप साऱ्या टिप्स तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगणार आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, कविताज किचन म्हटलं की कोणतीही रेसिपी असली तरी आपण ती साध्या सोप्या पद्धतीने आणि पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट तयार व्हावी यासाठीचे खूप साऱ्या टिप्स पाहत असतो. त्यामुळे वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आंबा सीझन स्पेशल प्रत्येकाच्या घरात आंब्यापासून खूप सारे वेगवेगळे पदार्थ तयार केले जातात आणि त्यातीलच सर्वांचा आवडीचा पदार्थ म्हणजे आंबा बासुंदी आज आपण तयार करत आहोत. त्यासाठी या ठिकाणी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. घट्टसर दूध आहे त्यामुळे 1 लिटर घेतलेलं आहे. तुम्ही जर अगदी विकतचं दूध वापरणार असाल तर 1 लिटर दुधाऐवजी 1.5 लिटर दुधाचा वापर करा. कढईच्या तळाशी पाणी टाकायचं, कारण स्निग्ध पदार्थ आहे दूध हा, तो कढईच्या तळाशी चिटकतो दूध घट्टसर करत असताना, त्यामुळे कढईच्या तळाशी थोडंसं पाणी टाका. त्यानंतर दूध टाका. त्यानंतर सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे तुम्हाला ही बासुंदी तयार करत असताना खूप काही करायचे नाही, अगदी मध्यम आचेवर हे दूध आटवून घ्यायचं आहे. जेणेकरून मध्यम आचेवर हे दूध आटवत असताना त्यावरील जी साय येते ती छान अशी आपल्याला त्यामध्ये मिक्स करता येते. त्यानंतर आपण या ठिकाणी 2 आंबे घेतलेले आहे, छान असे पिकलेले आंबे घेतलेले आहे. त्याचा आपण जो पल्प आहे तो काढून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्याला आंब्यामधील जो गर आहे तो काढून घ्यायचा आहे आणि हा जो गर आहे तो आपल्याला सर्वात शेवटी लागणार आहे. तो केव्हा आणि कसा वापरायचा हे पुढे मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. हे पहा, छान अशी आंबा बासुंदी तयार करण्यासाठी जी बासुंदी आपली तयार होत आहे आणि हे दूध आपल्याला साधारणतः 75 ते 80% होईपर्यंत आटवायचं आहे. पूर्णपणे 90 ते 95% आटवायचं नाही. हे पहा, खूप छान अशी त्यावर साय येत आहे. त्याचबरोबर दुधाचा रंग देखील बदललेला आहे. छान असा लालसर रंगावर हे दूध झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता साधारणतः 60 ते 70% दूध हे आटवून तयार होत आलेलं आहे. आणखीन 10 मिनिटासाठी मी हे दूध आटवून घेणार आहे. खूप जास्त घट्टसरही करू नका, कारण आपल्याला त्यामध्ये आंब्याचा पल्प टाकायचा आहे. आता ह्या स्टेजला आपण यामध्ये साखर टाकणार आहोत. आता तुम्ही दूध सुरुवातीला आटवण्यासाठी ठेवलं त्याच वेळेस साखर टाकली तरीही चालणार आहे, परंतु मी ही साखर जवळजवळ 60 ते 65% दूध आटवून झाल्यानंतर साखर टाकलेली आहे आणि आता पुन्हा एकदा 15 ते 20 मिनटं हे दूध आटवून घेणार आहे. हे पहा, तुम्ही पाहू शकता दुधाची कन्सिस्टन्सी कशा पद्धतीची आहे आणि त्यामधील जी साय आहे ना ती खूप छान अशी आपण यामध्ये मिक्स केल्यानंतर छान लच्छेदार आपली ही बासुंदी तयार होणार आहे. खूप छान परफेक्ट अशी या ठिकाणी ही बासुंदीसाठीचं दूध आपलं आटवून तयार झालेलं आहे. आपण ते एका पातेल्यामध्ये काढून हलकंसं कोमट करून घेणार आहोत, कारण आपल्याला आंबा यामध्ये मिक्स करायचा आहे आणि आंबा टाकल्यानंतर दूध फुटू नये यासाठी खूप जास्त उकळत्या दुधामध्ये देखील हा आंबा मिक्स करू नका. अगदी हलकंसं कोमट होऊ द्या, त्यानंतर तुम्ही यामध्ये आंब्याचा पल्प मिक्स करा. हे पहा, छान असं आपल्याला हे दूध तयार झालेलं आहे. आपण हे एका पातेल्यामध्ये काढून थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. तोपर्यंत आंब्याचा पल्प कसा तयार करायचा ते पाहणार आहोत. आता या ठिकाणी हे जे दूध आहे ते थंड झाल्यानंतर आणखीनच दाटसर देखील होणार आहे, त्यावर साय देखील येणार आहे. ती साय देखील पुन्हा एकदा यामध्ये मिक्स करायची आणि ज्यावेळेस आपण दूध हे आटवत असतो त्यावेळेस दुधावर आलेली साय ही तुम्हाला छान अशी त्यामध्ये मिक्स करत करत तुम्हाला हे दूध आटवून घ्यायचं आहे. आता एका बाऊलमध्ये, एका पातेल्यामध्ये मी हे सर्व दूध काढून घेत आहे आणि थंड होईपर्यंत आपला पल्प देखील तयार होतो. साधारणतः एवढं दूध आटवण्यासाठी मला 1.5 तास एवढा वेळ हा लागलेला आहे आणि थोडासा वेळ लागतो, परंतु तयार झालेली बासुंदी ही चवीला खूप अप्रतिम अशी लागते. परफेक्ट असं या ठिकाणी हे दूध आटवून झालेलं आहे. आत्ता जरी तुम्हाला हे थोडंसं पातळ वाटत असेल तरीही ते थंड झाल्यानंतर आणखीन दाटसर होतं आणि आंब्याचा जो पल्प आहे ना तो देखील आपला खूप घट्टसर असतो, त्यामुळे हा पल्प टाकल्यानंतर ही बासुंदी ही दाटसरच होत असते. हे पहा, थंड झाल्यानंतर आणखीन छान अशी दाटसर ही बासुंदी तयार होणार आहे. परफेक्ट अशी तयार झालेली आहे. आपण ती एका पातेल्यामध्ये थंड होण्यासाठी ठेवलेली आहे. आता या ठिकाणी मी जी साखर वापरलेली आहे ना ती साखर तुम्हाला त्या साखरेचं प्रमाण कमी अधिक करायचं असेल तरी देखील करू शकता. त्याचबरोबर मी घेतलेला जो आंबा आहे तो चवीला खूप छान गोड असा आहे, त्यामुळे साखरेचं प्रमाण मी थोडंसं कमी वापरले. परंतु तुमचा जर आंबा थोडासा खूप जास्त गोड नसेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण वापरलं तरीही चालणार आहे, जास्त वापरलं तरीही चालणार आहे. अगदी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण यामध्ये कमी अधिक करू शकता. त्यातील थोडासा पल्प मी बाजूला ठेवलेला आहे, तो आपण नंतर तसाच यामध्ये थोडा छान असा कट करून आंबा तो यामध्ये टाकणार आहोत. साखर टाकलेली आहे आणि मिक्सर चालू बंद करत छान असा हा पल्प आपण मिक्सरला दळून घेत आहोत. हे पहा, छान असा आंब्याचा पल्प या ठिकाणी तयार झालेला आहे. हा पल्प आपण यामध्ये ॲड करणार आहोत. आंबा घेताना शक्यतो लालसर रंगावर घ्या, म्हणजे बासुंदीला रंग देखील खूप छान असा येतो. हे पहा, छान असा पल्प आपण यामध्ये मिक्स केलेला आहे. त्याचबरोबर आंबा थोडासा कट करून देखील यामध्ये मी टाकणार आहे आणि छान अशी मिक्स करायची. आंबा बासुंदी या ठिकाणी तयार झालेली आहे. रंग खूप छान असा येत आहे.
त्याचबरोबर चवीला देखील तेवढीच छान होते. रेसिपी करून पहा, कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त share करा आणि कविताज किचनचे आपण प्रोडक्ट लॉन्च केलेले आहे ते सर्व घेण्यासाठी कविताज किचनच्या जो व्हाट्सअप नंबर सांगितलेला आहे त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही कविताज किचनचा कांदा लसूण मसाला, मटण मसाला, त्याचबरोबर लोणच्याचा मसाला देखील तुम्ही हा ऑनलाईन ऑर्डर करू शकता. घरबसल्या तुम्ही हा मसाला ऑर्डर केल्यानंतर तुम्हाला 5 ते 6 दिवसांमध्ये हा मसाला लगेच मिळून जाईल. हे पहा, छान असा आपण आंबा कट करून यामध्ये ठेवलेला होता, तो देखील आपण यामध्ये मिक्स केल्यानंतर खूप छान अशी आपली दाटसर ही आंबा बासुंदी तयार झाली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त share करा आणि अशाच भरपूर टिप्स आहेत. सोमवारपासून शनिवारपर्यंत सर्व रेसिपीज पाहण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्यामुळे दररोज दुपारी 12 वाजता येणाऱ्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल. खूप छान अशी दाटसर ही बासुंदी तयार झाली आहे. पाहता क्षणी खावीशी वाटणारी ही बासुंदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांची आवडती असते. अगदी परफेक्ट यामध्ये ड्रायफ्रूट्समध्ये आपण पिस्ताचे काप यामध्ये टाकले आहे आणि थोडेसे बदामचे काप टाकलेले आहे. तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये काजू, बदाम, पिस्ता वगैरे तुम्ही ॲड करू शकता आणि तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स वापरले नाही तरीही ही बासुंदी चवीला खूप छान अशी लागते. त्यामुळे आणि त्याचबरोबर आंबा सीझन स्पेशल तुम्ही आंब्यापासून आणखीन कोणकोणते पदार्थ तयार करताना हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा, जेणेकरून ते पदार्थ देखील लवकरात लवकर करून मी यूट्यूबवर share करण्याचा प्रयत्न करेल. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.